So hello friends, welcome back to my new vlog. Guys, मी आज रेडी झालेलो आहे कारण की आज आम्ही चाललेलो आहोत पुण्याला ना मी.
हो.
पण कशासाठी चाललंय ते मला पण नाही माहिती आणि आम्ही सहज चाललोय, काहीच काम नाही, काहीच नाही, फक्त एन्जॉय करायला. सो आता आपण निघूया गाडीमध्ये बसून, बघूया पुण्यापर्यंत जाताना का होतो. गाईज, इथं पप्पांनी गाडी लावलेली आहे, पार्क केलेली आहे. गाईज, आमची पुण्याची जर्नी चालू झालेली आहे आणि पुण्याची जर्नी आमची खूप चांगल्या पद्धतीने चालू झालेली आहे. आणि तुम्ही बघू शकता पुण्याला जाताना आपल्याला लोणावळ्याचा खंडाळा घाट लागतो, तो आता सुरू झालेला आहे. आणि तुम्हाला माहितीच आहे की रेनी सीझन चालू झालेला आहे, सो त्यामुळे इथे भरपूर वॉटरफॉल असणार आहेत, त्याचा व्ह्यू खूप खतरनाक असतो. आता थोड्या वेळामध्येच आपल्याला तो व्ह्यू बघायला भेटणार आहे. आता इथे धबधबे चालू झालेले आहेत आपल्याला दिसायचे. बघू शकता इकडे सगळीकडेच हिरवळ आलेली आहे, खूप सगळीकडे झाडेच झाडे झालेली आहेत यावर्षी, कारण की खूप जोराचा पाऊस पडलेला आहे महाराष्ट्रामध्ये. तुम्ही बघू शकता इथे खोपोलीचा व्ह्यू कसला खतरनाक दिसत आहे, अख्खी खोपोली दिसत आहे गाईज इथना खंडाळा घाटामधनं. गाईज, आता आम्ही पुणे मुंबई एक्सप्रेस हायवेला लागलेला आहोत. गाईज, तुम्ही धुका पाहू शकता, किती जास्त धुका आहे आज. जो लोणावळ्याचा घाट आहे तो दिसत नाहीये, अख्खा त्याच्यामध्ये गेलेला आहे धुक्यामध्ये. गाईज, तुम्ही धुका पाहू शकता, तितका आहे की तो अख्खा रोडला टच व्हायला आलेला आहे गाडीला, इतका जास्त धुका आहे आज.
गाडीला.
आणि तेच आम्ही दाखवायला तुम्हाला आलेलो आहोत आणि पुण्याला पण जायला आलेलो आहोत. गाईज, तुम्ही या साईडला बघू शकता, काही दिसतच नाही आहे, एकदम धुकाच धुका आहे, त्यामुळे कुठलेच डोंगर नाही दिसत आहेत आज आम्हाला. आणि थोडा थोडा पाऊस पण पडत आहे. मध्ये घेऊ.
गाईज, आता आम्ही आलेलो आहोत लोणावळ्याच्या पहिल्या टनलच्या तिथे.
त्याचं नाव आहे.
त्याचं नाव मला ना माहित, मम्मीला माहिती आहे. आणि गाईज, आम्ही फायनली एंटर केलेलं आहे टनल मध्ये. आणि टनल मला गाईज खूप आवडतो,
का?
कारण की मजा येते, कालो कालो होतो.
कानपडीत मारली तरी दिसत नाही.
आणि टनल संपला आणि परत आपला धुक्याचा व्ह्यू चालू झालेला आहे गाईज. गाईज, पहिल्यांदा असा होत आहे की मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेला ट्रॅफिक नाही आहे, त्यामुळे आपली गाडी सुसाट चाललेली आहे. गाईज, तुम्ही पावसाळ्यामध्ये लोणावळ्यामध्ये आलात आणि तुम्हाला लोणावळ्यामध्ये पाऊस पडलेला नाही दिसला असं होणारच नाही. आणि तुम्ही बघू शकता तर किती जोराचा पाऊस पडत आहे. गाईज, टनल नंबर 2 चालू झालेली आहे आणि पुण्याला जाताना सगळ्यात मोठी टनल आहे
कुठली?
कामशेत.
कामशेत.
आणि गाईज, आपला टनल नंबर 2 पण संपलेला आहे. गाईज, कामशेत मध्ये 2 बोगदे लागतात, तो हा दुसरा वाला आहे, म्हणजे आपल्या पुण्याच्या जर्नीचा तिसरा टनल. आणि हा छोटूसा आहे, त्यामुळे हा लगेच संपला. आता पुण्यापर्यंत नो टनल.
ओनली.
गाईज, आता टोल नाका चालू झालेला आहे. आम्हाला आमचा पहिला टोल नाका भेटलेला आहे पुण्याच्या जर्नीचा.
एकच लाख.
एकच लागतो. लोणावळ्यामध्ये तर खूप पाऊस पडत होता आणि आता आम्ही कामशेतच्या पुढे पिंपरीच्या तिथे आलेलो आहोत आणि इथे पाऊसच पडत नाहीये, रस्ता पण ओला नाही आणि काहीच नाही. इथे एक थेंब पण नाही पाण्याचा. अजूनपर्यंत पाऊसच नाही पडला, अजून काळेच ढग दिसत आहेत गाईज. इथे
ऊन होता, ऊन आहे आज.
ऊन आहे सगळीकडे.
इकडे. आणि गाईज, एकदम थंडगार वाटत आहे, कारण की इथे ऊन पण थोडं थोडं आहे आणि हवा पण आहे थंड थंड, चांगला वाटतंय. आज बोटी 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 बोटी. गाईज, आता आम्ही फायनली घरी आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता, ओवी अशी पसरलेली आहे आणि मी हे घेऊन आपले वेफर्स घेऊन इथे मोठे मोठे बघत आहे. गाईज, तुम्ही बघू शकता, इथे आतू जेवणाची प्रिपरेशन करत आहे. तो आतू जेवणामध्ये काय बनवलं असतं?
पनीरची भाजी.
हा, आणि श्रीखंड पण आहे. आ, तुझी उडवली मला. ए दादा, ही गेम नको घेऊस तू. एकच बोललेला, एक जाऊ झालाय. ए मामी, प्लीज सांग ना दादा.
ए बाई, हिला खेळतात नाही येत.
प्लीज दादाला सांग.
तो काय बोलतोय, तुला खेळता नाही?
मला चेस आवडते.
जा घे मग चेस.
पण माझा हात नाही.
तूच केलं फेच.
हा.
गाईज, आता आम्ही चेस खेळत आहोत आणि मला नाही येत म्हणून मी ते एक किताब घेतलेली आहे.
म्हणजे की लेटर.
लेटर. आता तू चाल.
दादा त्याला किताब बोलतो.
एक कुठला तरी शिपाई पुढे घे. एक नाही जाईल, दोन पुढं.
दादा, मी तुला मारू शकते.
एकच लाईन पुढे येतेस. असं नाही. आता बघ, तू इथनं काढलास ना ह्याला. आता ह्याला काढलास तू, ह्याला काढलास.
मारू शकते मी तुला दादा, खरंच ना.
सोड सोड, हात काढ, हात काढ.
तू
हात, अरे हात काढ ना तू. आता ह्याला काढलास ना, आता मी एकच चालणार. ओ बाजूला.
अरे, मी तुला मारू शकते.
एक कसा का मारू शकते बाई? सोल्जर दोनच लाईन पुढे जाऊ शकतो.
घे ना दादा. तर गाईज, बघू शकता तुम्ही दादा कसा मला मारत आहे.
हे बघ, हे बघ. गाईज, तुम्ही बघू शकता, इथं मी हा पुढे नाही घेतला, मी ह्याला असा घेतलं, तर ओवीने हा घेतला. तर त्यानंतर एकदा तुम्ही सोल्जरला दोन दोन लाईन पुढे घेऊ शकता, असं काही नाही.
फर्स्ट टाइम हो बाजूला ओवी, साईड प्लीज. नेक्स्ट कुठला चालायचे तुला? गाईज, आता आमची गेम लास्ट स्टेजला आलेली आहे. तुम्ही बघू शकता, इथे माझा राजा तर एकदम सेफ आहे आणि माझा वजीर इथं आहे. सो मी इकडनं हिला मारू शकतो.
पण नाही म्हणू शकत गाईज, कारण की इथे त्याचा ब्लॅक आहे आणि मग तो इकडून येते.
आणि पण असं आहेच नाही की तू स्ट्रेटच जाऊ शकतोस. असं लिहिलेलंच नाही.
आता आम्ही काय करू शकते?
मी इथे पण जाऊ शकतो, मी इथे पण जाऊ शकतो, मग मी इथे पण जाऊ शकतो.
आय मला का मारतोस पण तू?
जर तू हा चालवलास त्यानंतर मी इथे येणार, तर तू परत हा चालवलास मग मी तुला मारणार.
आता असं का मला दाखवतो?
आता नाही मारणार. गाईज, आम्ही फायनली पुण्यामध्ये पोहोचलेलो आहोत आणि आता आम्ही आहोत मामांच्या एका फ्रेंडच्या घरी. आणि तुम्ही बघू शकता, इथे ओवी आहे. जर तुम्हाला रेसिपी बघायची असेल तर इकडून बघा. आणि तुम्ही बघू शकता, इथे गार्डन किती चांगलं आहे. वॉक पार्क.
खूप, कारण हा जादू फुल आहे.
हा जादू कुठला फुल आहे? जादू फुल. काय जादू काय आहे त्यात?
कारण की मी जेव्हा पर्समधून काढला नाही फुल, तर मी तो प्रार्थना केली की पाऊस थांबू दे, तर लगेच थांबला पाऊस.
वाव.
असं पण असतं का? असं पण असतं.
हो, माझ्या आईच्या पर्समध्ये अजून आहे, तोडायचं असेल तर तोडू शकतो.
मला नाही जोडायचं तेच तोड. इकडं फॅमिली डिस्कशन होतोय, काय होतं काय माहिती. आणि ओवीला तिच्या आईने धुवून आणलेलं आहे. दोन तीन मस्त ते रट्टे भेटलेले आहेत ओवीला ना ओवी?
नाही, दादा खोटं बोलतोय गाईस, खूप खोटं बोलतोय, खूप खोटं बोलतोय दादा गाईस, खूप खोटं बोलतोय दादा गाईस, दादा खूप खोटं बोलतोय.
दादा, मी खोटं नाही बोलत आहे. हे बघा इकडं लगेच. मी खोटं नाही बोलत. हा, मग खड्डेवाली स्टेप कर, खड्डेवाली स्टेप कर. गेलीस आता दोन. आता कॅमेरा बंद करतो, थांब. आता बघ.
तुम्हाला काल मी फ्रंट.
तुम्हाला कोण खड्डा खोदायला पाहिजे असेल तर हिला सांगा. ए ओवी, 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 ए ओवी, ऐकते का? तुझी स्टाईल कर इथं खाटवाली. हा, ती ही अशी अशी करत अख्खा हा प्लॉट आहे, अख्खा खड्डा करून टाकल.
कोणती काय
तू कुठल्या स्टँडर्डला गेलीस?
बस दी.
First D.
हा, Eureka international school.
स्कूलचं नाव सांग. Eureka international school. म्हणजे नुसती जी स्पीच दिली ती छापायची आणि खड्डा खोदायचा, इतकाच येतो हिला.
ना ओवी, दुसरा काही कामच नाही ना तुला? नुसती हे अशीच अशीच मगाचपासून नुसती उडी मारते. तर काय, आता आम्ही आलेलो आहोत पुण्याच्या खाऊ गल्लीमध्ये आणि तुम्ही बघू शकता, इकडे सगळीकडे स्टॉल्सच आहेत फूडचे. आणि आम्ही आलेलो आहोत आता चायनीज खायला. खूप कोण ऑर्डर करतायत आणि ते तिकडे पुढे गेलेले आहेत तिथे थांबायला त्या रेस्टॉरंटमध्ये. सो आपण पण जाऊ फास्ट फास्ट त्यांच्याकडे. हम इधर बैठेंगे.
बाय.
त्यानंतर आम्ही हक्का नूडल्स आणलेले, त्याची हालत बघू शकता, पूर्ण संपलेले आहेत. आणि आता आम्ही दोन डिश शेजवान फ्राय राईस मागवलेत आता. आणि काही ह्याच्यामध्ये अर्धा ओवीनीच खाल्लेला आहे. ओवीला भरपूर आवडले म्हणून ओवीने सगळा खाऊन टाकला अर्धा. काही आमचं चायनीज खाऊन झालेलं आहे आणि आता मी आलेला आहे आईस्क्रीम खायला. ब्लॅक करंट आणि ब्लूबेरी फ्लेवरची घेतलेली आहे. पप्पांनी पण सेम घेतलेले आहे. मामा, तुम्ही कुठले घेतले?